नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनिल अनंतवार Preeti Anantwar Recipesमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सध्या उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आपण सर्वच उन्हाळ्याचे वाळवणाचे पदार्थ बनवतो. अशाच भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आज आपण उडदाचे आणि मुगाचे दोन्ही पिठाचा वापर करून पापड कसे बनवायचे आहेत त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. हे पापड जास्त दिवस टिकावेत, याला जाळी पडू नये, लालसर होऊ नये, त्यामुळे काय काळजी घ्यायला हवी हे सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहावा. ही पापड बनविण्यासाठी सर्वप्रथम मी दीड किलो उडदाची डाळ आणि दीड किलो मुगाची डाळ कडक उन्हामध्ये एक दोन दिवस वाळवून घेतली आणि मग कपड्यांनी पुसून त्याला अगदी बारीक दळून आणलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, पीठ हे अगदी बारीक दळून आणायचं आहे. पीठ बारीक दळून आणल्यानंतर बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि यामधलं पीठ थोडंसं काढून बाजूला ठेवून घ्यायचं आहे. पापड लाटताना पिठाची आवश्यकता पडू शकते. सर्व पीठ बारीक चाळणीने चाळल्यानंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडेसे डाळीचे दाणे राहिलेले ते टाकून द्यायचे आहेत आणि चाळलेल्या पिठामधलंच थोडंसं पीठ पापड लाटताना लावण्यासाठी काढून घेतले. यामध्ये विकतचा पापड मसाला वापरणार असल्यामुळे सुरुवातीला मी चाळीस ग्रॅम सोडा टाकून घेणार आहे आणि तीन किलो पिठासाठी शंभर ग्रॅमचं एक पॅकेट असे दोन पॅकेट म्हणजे दोनशे ग्रॅम रामबंधू पापड मसाला वापरणार आहोत. यासोबतच चाळीस ग्रॅम खायचा सोडा वापरणार आहे आणि वाटीने मी मोजले असता छोट्या वाटीने वाटी भरून न घेता सपाट वाटी घेतले असता तीन सपाट वाटी सोडा इथे मी वापरलेला आहे. वाटी कोणाची छोटी असते कोणाची मोठी असते, त्यामुळे हे प्रमाण तुम्ही वजनाने मोजूनच टाकावे, म्हणजे तुमचे प्रमाण बिघडणार नाही, अगदी योग्य होईल. पापड चवीला अजून छान लागावेत त्यासाठी आपण इथे रामबंधू पापड मसाला वापरलेला आहे. शंभर ग्रॅमचा एक पॅकेट असे दोन पॅकेट तीन किलो पिठासाठी आपण वापरणार आहोत. यामध्ये रामबंधू पापड मसाल्याचे दोनच पॅकेट टाकलेले आहे, त्यामुळे अजून यामध्ये मसाला टाकावा लागेल, त्यामुळे हे पापड चवीला अजूनच छान लागेल. चाळीस ग्रॅम सोडा टाकलेला आहे आणि पस्तीस ग्रॅम मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याच छोट्या वाटीने मोजले असता अडीच वाटी म्हणजेच अडीच सपाट वाटी मीठ इथे आपण टाकून घेतलेलं आहे. तीन किलो पिठासाठी जे मसाले वापरले ते मी इथे सांगितलेले आहे. जर तुम्हाला एक एक किलो प्रमाणाच्या पिठासाठी किती मसाले वापरायचे ही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता.
छोट्या वाटीने सपाट वाटी जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकल्यानंतर हे सर्व पीठ मी मिक्स करून घेतलं होतं आणि ज्या वाटीने आपण जिरे टाकले त्या छोट्या वाटीने सपाट वाटी ओवासुद्धा टाकून घेणार आहोत. जिरे टाकल्यानंतर सर्व साहित्य मिक्स केलं. आता सपाट वाटी ओवासुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर सर्व पीठ पुन्हा मिक्स करावे. यामध्ये आपण विकतचा मसाला वापरल्यामुळे मिरे पावडर किंवा हिंग वापरलेली नाहीये. अशा प्रकारे तीन किलो पिठामध्ये सर्व पापड मसाले टाकले आणि सर्व पीठ एकजीव करून पापडचे प्रीमिक्स आपण तयार करून घेतले. आणि आपल्याला आवश्यकता वाटेल तेवढं पीठ आपण घेऊन त्याचे थोडे थोडे पापड लाटून घेऊ शकतो. एवढ्या सर्व पिठाचे पापड एकटीला लाटणे शक्य नसल्यामुळे मी दोन ते तीन ग्लास पीठ एका परातीमध्ये काढून घेणार आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ घट्ट तिंबायचं आहे. ही एक महत्त्वाची टीप आहे. पीठ एकदम नरम करायचं नाही आहे, थोडंसं घट्टच तिंबायचं आहे. आवश्यकता वाटल्यास हाताला थोडंसं तेल किंवा तूप तुम्ही लावून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता हे सर्व पीठ मी चांगलं घट्ट तिंबून घेतलेलं आहे. राहिलेलं खालचं पीठ चमच्याच्या साहाय्याने किंवा सराट्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि त्याला चांगलं पुन्हा तिंबून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे ज्या दिवशी आपल्याला पापड बनवायचे आहे त्या दिवशी हे पीठ कमीत कमी चार पाच तास अगोदर तिंबून ठेवायचं आहे. म्हणजे उठल्यानंतर आपण बाकी कामं सुरू करायच्या अगोदर हे पीठ सुरुवातीला तिंबून ठेवावे आणि चार पाच तासानंतर कमीत कमी तीन तासानंतर हे पीठ तुम्ही पापड लाटण्यासाठी घेऊ शकता. आता मी सुरुवातीला हे पीठ तिंबून घेतलेलं आहे आणि बाकीचे कामं होईपर्यंत या पिठाला आपण या परातीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये झाकून ठेवायचं आहे किंवा कॅरी बॅगमध्ये सुद्धा तुम्ही टाकून हे पीठ तुम्ही झाकून ठेवू शकता. पीठ एवढं घट्ट तिंबायचं आहे, याला तुपाचा हात तुम्ही लावून ठेवू शकता किंवा तुपाऐवजी थोडंसं तेलसुद्धा लावून तिंबून घेऊ शकता. मी इथे एक डबा घेतलेला आहे, त्यामध्ये हे पीठ साधारण चार पाच तास झाकून ठेवायचं आहे. याला हवा लागू नये याची दक्षता घ्यावी किंवा एखाद्या पॉलिथिनमध्ये टाकून मग या डब्यामध्ये टाकून तुम्ही पीठ ठेवू शकता. कमीत कमी तीन तास तरी हे पीठ झाकून ठेवावे आणि मगच तिंबण्यासाठी घ्यावे. मी इथे चार पाच तासानंतर ह्या पिठाला घेतलेला आहे. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. पीठ तिंबताना तेलाऐवजी तुपाचा वापर केल्यामुळे पापडला वास लागणार नाही म्हणून मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. तीन चार तासापूर्वी आपण जो पिठाचा गोळा तिंबून घेतला त्याचे दोन भाग करून घेणार आहे आणि हा गोळा चांगला कुटून घेणार आहे. त्यासाठी मी इथे उकळ घेतलेली आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्तासुद्धा घेऊ शकता.
यामध्ये पीठ टाकताना छोटे छोटे तुकडे करून सुद्धा टाकू शकता किंवा असं सुद्धा तिंबू शकता. यामध्ये कुटताना मी थोडंसं तूप टाकणार आहे, त्यामुळे आपलं जे पीठ आहे ते कडक झालेलं थोडंसं सॉफ्ट होईल. साधारण एक दीड चमचा किंवा अर्धा चमचा आवश्यकतेनुसार अगदी थोडंसं तूप मी इथे टाकून घेणार आहे. यामुळे आपण जे पीठ कुटू ते अगदी सॉफ्ट होईल आणि अगदी चांगलं नरम होईल. साधारण दहा ते पंधरा मिनिटं या पिठाला चांगलं कुटून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस पीठ कुटताना खालीवर करत राहायचं आहे, जेणेकरून हे पीठ सर्व बाजूनी नरम होईल. हे पीठ खलबत्त्यामध्ये चिटकू नये म्हणून थोडंसं आपण यामध्ये तूप टाकून घेत आहोत, कारण की उडदाची डाळ चिकट असते आणि आपण असंच जर त्याला कुटत राहिलं तर ते चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे पीठ सॉफ्ट व्हावं म्हणून आणि चिकटू नये म्हणून थोडंसं मी इथे तूप टाकलेलं आहे. तुपामुळे या पापडला वास लागणार नाही, तेलामुळे या पापडला वास लागू शकते, त्यामुळे मी इथे तुपाचा वापर केलेला आहे. साधारण दहा पंधरा मिनिटे याला चांगलं कुटून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कुटण्यासाठी खलबत्ता किंवा उखळ नसेल तर तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये साधारण एक चमचा तेल किंवा तूप टाकून घ्यावं आणि आपला अर्धा जो गोळा पिठाचा राहिलेला आहे त्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून झाकण लावून मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे पीठ मिक्सरमधून फिरून घेऊ शकता. अशा पद्धतीने सुद्धा हे पीठ छान सॉफ्ट होते. कुटण्याची किंवा खलबत्त्याची यामध्ये आवश्यकता पडणार नाही. तुम्हाला दोन्हीपैकी जी पद्धत आवडली त्या पद्धतीनुसार तुम्ही हे पीठ चांगलं कुटून घेऊ शकता. कुटलेलं पीठ मिक्सरमधून मी म्हणजेच मिक्सरमधून फिरवलेलं पीठ ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याला चांगलं तूप लावून किंवा थोडंसं तेल लावून तिंबून घेणार आहे. या पिठाचा गोळा चांगला लांबट करून घेणार आहे आणि मग या गोळ्याचे आपण छोटे छोटे काप करून घेणार आहोत. पिठाला कुटल्यानंतर चांगलं तिंबून घेतलेलं आहे आणि त्याला लांबट आकारामध्ये दोन भाग करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने लांब केल्यानंतर चांगलं मळून घेतल्यानंतर चाकूच्या साहाय्याने किंवा दोरीच्या साहाय्याने सुद्धा याला कोणी कोणी कट करते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये पापड बनवायचे त्या साईजचे तुम्ही गोळे एकसारखे कट करून घ्यावेत. आणि गोळे कट केल्यानंतर अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे गोळा चांगला तिंबून त्याला थोडंसं तूप लावून मगच डब्यामध्ये ठेवावं, नाहीतर हे गोळे सगळे एकमेकाला चिटकण्याची शक्यता असते. आणि तूप लावल्यामुळे किंवा तेल लावल्यामुळे हे गोळे सॉफ्ट राहतील, कडक होणार नाही. अशा पद्धतीने सर्व गोळे चांगले तिंबून घेऊया आणि मळून घेतल्यानंतर थोडं थोडं तूप लावून किंवा ज्या डब्यामध्ये आपण हे गोळे ठेवणार आहोत त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि त्यावर झाकण लावून डब्याचं खालीवर खालीवर करायचं, त्यामुळे सगळ्या गोळ्यांना चांगलं तूप लागून जाईल. आणि हे सर्व गोळे पापड लाटताना सुद्धा डब्यामध्ये बंद डब्यातच ठेवायचे आहे, उघडा डबा करून ठेवायचा नाही. एक पिठाचा गोळा मी घेतलेला आहे. आता आपण याचे पापड लाटून घेऊया.
पापड लाटण्याच्या अगोदर आपण जे लाटणं वापरणार आहोत ते लायनिंगचं लाटणं वापरणार आहोत. मी इथे आवश्यकतेनुसार थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. पापड लाटताना सुरुवातीलाच आपण पीठ लाटण्याच्या साहाय्याने ज्याप्रमाणे आपण पुरी पोळी लाटतो त्या पद्धतीने छोटे छोटे लाटून घ्यायचे आहेत. बरेच जण अशा पद्धतीने छोटे छोटे लाटून घेतात. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे यामध्ये आपण जे मसाले टाकलेले आहे, जिरे आणि ओवा आणि बाकी मसाला टाकलेला आहे, हे पीठ कुटल्यामुळे ते सर्व मसाले अगदी नरम झालेले आहेत आणि पापड लाटताना सुद्धा काही कठीण जात नाहीये. अशा पद्धतीने छोटे छोटे पापड आपण लाटून घेणार आहोत. बरेच जण अशा पद्धतीने छोटे छोटे पापड लाटून घेतात आणि हे पापड अगदी एक दोन मिनिटानंतर सुकत थोडंसं सुकत आल्यानंतर अशा पद्धतीने किंचित पीठ लावून या पापडला मोठ्या साईजमध्ये लाटून घ्यायचे आहे. यामुळे पापड छान लाटल्या जातात आणि पातळसुद्धा होतात. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड लाटू शकता किंवा एक एक करून सुद्धा पापड लाटू शकता. सगळ्यात महत्त्वाची एक टीप म्हणजे पापड लाटताना अगदी कमीत कमी पिठाचा वापर करून पापड लाटावेत, कारण जास्त पीठ लावून जर तुम्ही पापड लाटले तर काही दिवसानंतर हे पापड सुकल्यानंतर या पिठाला जाळं लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपले पापड खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे पापड लाटताना अगदी कमीत कमी पिठाचा वापर करून हे पापड लाटून घ्यायचे आहेत. पापड लाटताना चांगल्या गोल आकारामध्ये लाटून घ्यायचे आहेत आणि या पापडच्या सर्व कडा ज्या असतात, साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा अगदी पातळ लाटायच्या आहेत, जाडसर ठेवायच्या नाही आहेत. पापड लाटताना जर तुमचे पापड गोल आकारामध्ये व्यवस्थित येत नसेल तर एखाद्या स्टीलच्या डब्याचं झाकण घेऊन लाटलेल्या पापडवर ते झाकण ठेवून एकसारख्या गोल आकारामध्ये तुम्ही पापड कट करून घेऊ शकता. आणि हे पापड अगदी पातळ लाटायचे आहे, जाडसर लाटायचे नाही. तयार केलेले सर्व पापड कॉटनच्या कपड्यावर सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. सुरुवातीला काही पापड मी छोट्या छोट्या आकारामध्ये लाटून ठेवून घेतलेले आहे आणि एक एक करून सुरुवातीला जे पापड आपण लाटून घेतलं ते ते पापड मोठ्या आकारामध्ये लाटून घ्यायचे आहेत. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे बरेच वेळेस असे आपण छोटे छोटे पापड लाटून ठेवतो आणि हे सर्व पापड मोठ्या आकारामध्ये लाटेपर्यंत हे सर्व पापड छोटे छोटे जे आहेत ते सुकण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीने लाटलेले सर्व एकावर एक ठेवायचे आणि हे सर्व एकावर एक ठेवल्यानंतर आपण ज्या स्टीलच्या डब्यामध्ये पापडाचे जे गोळे ठेवले होते हे सर्व उचलून त्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून झाकण लावून द्यायचं आणि एक एक करून पापडला मोठमोठ्या आकारामध्ये लाटून घ्यायचे आहेत. या काही पापड लाटतानाच्या महत्त्वाच्या टिप्स आहेत.
पापड लाटलेले ज्या कपड्यावर आपण सुकवण्यासाठी ठेवलं ते सुद्धा पापड कसे सुकवायचे, आपण सावलीमध्ये घरामध्येच हे पापड सुकवलेले आहेत. आणि जे पापड सुरुवातीला थोडेसे सुकत आले ते असे एकावर एक ठेवून बाजूला ठेवून घ्यायचे आहेत. खूप जास्त याला कडक होऊ द्यायचं नाही. असे थोडेसे सुकत आले की एकावर सुकलेले पापड ठेवावेत. यामुळे हे सर्व पापड व्यवस्थित एकावर एक बसतील आणि जास्त कडक होणार नाही, याला रेषा पडणार नाही. अशा प्रकारे सुकलेले सर्व पापड एका स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि ह्या पापडला ऊन कधी दाखवायचं आहे, हे सर्व पापड सुकल्यानंतर कडक उन्हामध्ये हे पापड आपण ठेवून घेतलेले आहे आणि हे सर्व पापड पसरूनच ठेवलेले आहे. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे साधारण पाच ते दहा मिनिटच या पापडला ऊन दाखवायचे. याच्यापेक्षा जास्त जर हे पापड उन्हामध्ये ठेवले तर पूर्ण कडक होतील, पूर्ण रेषा पडतील आणि तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे पाच ते दहा मिनिटच या पापडला ऊन दाखवायचं आहे आणि सर्व पापड एक एक करून पलटवत राहायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडनी या पापडला ऊन लागेल. त्यानंतर सर्व पापड आपण अशा पद्धतीने एकावर एक ठेवून स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून घेऊया. सर्व पापड कडक उन्हामध्ये पाच दहा मिनिटं आलटून पलटून वाळून घेतलेले आहेत. पापड तळताना सुद्धा काही महत्त्वाच्या टिप्स म्हणजे सर्वप्रथम तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि एक एक पापड घेऊन तेलामध्ये टाकून झाऱ्याच्या साहाय्याने किंवा चिमट्याच्या साहाय्याने पलटून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ ठेवायचे नाही. अशा पद्धतीने पापड तेलामध्ये तळून घ्यायचे आणि लगेच प्लेटमध्ये काढून ठेवून घ्यायचे. अजून एक पापड मी तळून दाखवते. फक्त तेल खूप कडक होऊ द्यायचं नाही. तेलात पापड टाकल्याबरोबर चिमट्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने दोन्ही बाजूनी तळून प्लेटमध्ये काढून घ्यावे. हे पापड अगदी कुरकुरीत झालेले आहे आणि छान पांढरे शुभ्र सुद्धा झालेले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा पापडची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. चवीला हे पापड अगदी मस्त झालेले आहेत, चांगले कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत आणि तेलकट सुद्धा झालेले नाहीये. तळलेले पापड छान कुरकुरीत झालेले आहे आणि हे पापड मी इथे तोडून दाखवणार आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल, पापड छान कुरकुरीत झाले आणि थोड्या वेळानंतर पाहू शकता हे पापड बिलकुल तेलकट दिसत सुद्धा नाहीये. एक पापड मी इथे तोडून दाखवते, अगदी कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. या व्हिडिओप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.